की कधी कधी भाग्याच्या रेषा सुद्धा आपल्या भाग्यामध्ये जे लिहिलेलं असतं ना, आपल्या कर्माने त्या भाग्याच्या रेषा सुद्धा बदलतात महाराज. कधी कधी नशिबाच्या रेषा सुद्धा बदलल्या जातात. आपले कर्म जर चांगले असेल तर आपलं प्रारब्ध सुद्धा कधी कधी बदलू शकतं. एक अत्यंत गरीब व्यक्ती होता, अत्यंत गरीब, एवढा गरीब की दोन वेळेला खायला भाकरी सुद्धा त्याच्या नशिबात नव्हती. एवढं दारिद्र्य त्याच्या जीवनामध्ये. असे अनेक लोक आहेत महाराज या जगामध्ये. कुणाला प्रश्न आहे काय खावं, कुणाला प्रश्न आहे काय काय खावं. अनंत दुःख अनेक लोकांच्या जीवनामध्ये. आज आपल्या घरामध्ये असं आहे, भाजी जर आवडली नाही तर ताट फेकणारी मुलं सुद्धा घरात आहे आपल्या. केलेला स्वयंपाक आवडला नाही तर ताट फेकून देणारे किंवा उपाशी राहणारे आपल्या घरातच आपल्याला भेटतात. पण या जगात असेही लोक आहे ज्यांना कसं का होईना पण दोन वेळचं अन्न सुद्धा नशिबात मिळत नाही. असाच एक अत्यंत दरिद्री व्यक्ती होता. ही कहाणी आहे महाराज भाकरीची. भाकर माणसाला जीवनामध्ये काय काय शिकवते आणि कुठे कुठे जायला लावते. दारोदार फिरत होता की काहीतरी खायला मिळावं. आज कितीतरी दिवस होऊन गेले होते की याला अर्धी भाकर सुद्धा याच्या नशिबात खायला मिळाली नव्हती. फिरत होता, रडत होता अन्न मिळावं म्हणून. आणि रस्त्याने जात असताना त्याच्या दृष्टीला एक महान थोर साधू महात्मे दिसले. गेल्याबरोबर त्याने साधू महात्म्याला नमस्कार केला. म्हणे, महाराज तुम्ही तर थोर तपस्वी आहात, साधू आहात, देवाचं चिंतन तुम्ही करताय, देवाचं नामस्मरण तुम्ही करताय, मग माझ्याच जीवनात एवढं दुःख का लिहिलं असेल? माझ्याच नशिबामध्ये एवढं दुःख का लिहिलं असेल? मला दोन वेळचं जेवण सुद्धा वेळेवर मिळू नये, दोन वेळची भाकर सुद्धा माझ्या नशिबात असू नये, एवढं दुःख माझ्या जीवनात का यावं? साधू महात्मा त्या ठिकाणी बसले, नेत्र बंद केले आणि नेत्र बंद करून याचं पूर्वसंचित त्या ठिकाणी याचं भाग्य आठवायला लागले. आणि काही वेळाने ज्या वेळेला डोळे उघडतात त्यावेळेला साधू महात्म्याने सांगितलं की इथून पुढे तुझ्या आयुष्यात फक्त 20 भाकरी शिल्लक राहिलेल्या आहे खाण्याच्या. किती? 20 भाकरी.
इथून पुढच्या तुझ्या पूर्ण आयुष्यामध्ये तुला फक्त 20 भाकरी खायला मिळणार आहे, त्या कधी पण मिळो. त्या 20 भाकरीचं तुझं अन्न संपलं की तुला दारोदार भटकावं लागेल, तुला दुःख जीवनामध्ये होईल, तुला खायला प्यायला सुद्धा काही मिळणार नाही. रडायला लागला तो व्यक्ती. तो म्हणायला लागला, महाराज फक्त 20 भाकरी जर मला मिळणार असेल, कितीतरी दिवस झाले महाराज मी भाकर सुद्धा डोळ्याने पाहिली नाही हो. तुम्ही एवढी देवाची भक्ती करता, तुम्ही जर एवढं देवाचं चिंतन करता, तर आज मी तुम्हाला एक गोष्ट मागेल. माझ्या नशिबात 20च भाकरी लिहिलेल्या आहे ना, तुम्ही मला काहीही करा आणि त्या 20 भाकरी मला एका दिवशी उपलब्ध करून द्या. कारण मी कितीतरी दिवस झाले भाकर सुद्धा डोळ्यांनी पाहिली नाही, अन्न सुद्धा डोळ्यांनी पाहिलं नाही. साधू महात्म्याला दया आली. साधू महात्मे म्हटले, ठीक आहे, तुझ्या म्हणण्यावरून आज मी तुला 20 भाकरी या ठिकाणी आणून देईल, पण मग यानंतर तुझं कसं होणार? कारण तुझ्या भाग्यात एवढंच लिहिलेलं आहे, यानंतर तुला काहीच खायला मिळणार नाही. तू कसा जगशील? तुझे हाल किती होईल? तुझं भाग्य पुढे काय असेल? म्हणे असेल ते असेल महाराज, पण मला उभ्या आयुष्यात भाकर पाहायला मिळत नाही, खायला मिळत नाही. आज 20 भाकरी मला एका दिवशी मिळेल अशी तरतूद करा. साधू महात्म्यांनी आपल्या शिष्यांना बोलवलं आणि कसं तरी करून 20 भाकरी त्याच्या जवळ त्या ठिकाणी आणून दिल्या आणि त्याला सांगितलं, हे घे, या 20 भाकरी तुला देतोय, पण यानंतर तुला उभ्या आयुष्यात काही खायला मिळणार नाही. तुझ्या प्रारब्धात शेवटचं अन्न ह्या 20 भाकरीचं या ठिकाणी लिहिलंय. साधू महात्मे एवढं सांगून निघून गेले. तो बसला एका ठिकाणी. सुरुवातीला अर्धी भाकर त्याने खाल्ली, मग एक भाकर त्याने खाल्ली. त्याच्या आतापर्यंतच्या आयुष्यात त्याने 20 भाकरी एका वेळेला पहिल्यांदा डोळ्यांनी पाहिल्या होत्या. काय खाऊ, किती खाऊ असं मनामध्ये झालं होतं. ज्या वेळेला एक भाकर खाल्ली, 2 भाकरी खाल्ल्या आणि जशा 2 भाकरी खाल्ल्या याचं पोटच भरून गेलं. मनातल्या मनात विचार करायला लागला की मला आज खूप जेवायचं होतं, मी कितीतरी दिवसाचा उपवासी आहे, पण मला 2 भाकरी या ठिकाणी माझं पोट भरलेलं आहे, आता उरलेल्या 18 भाकरीचं मी करू तरी काय? मनामध्ये विचार चालला होता. एवढ्यात त्याच्या दृष्टीने त्याच्याच सारखा भटकणारा एक व्यक्ती दिसला. दिसल्याबरोबर तो म्हणायला लागला, म्हणे हे घे, 2 भाकरी मी खाल्ल्या, 2 भाकरी तू खा. तोही तृप्त झाला, त्यानेही 2 भाकरी खाल्ल्या. आणि ज्यानं 2 भाकरी खाल्ल्या तो आणखी बाकीच्या गरिबांना बोलून घेऊन यायला लागला की चला म्हणे, आज ना त्या माणसाकडे एवढ्या एवढ्या भाकरी आहे, सगळ्यांना पोटभर खायला मिळेल. सगळे आले आणि उरलेल्या जेवढ्या काही भाकरी होत्या त्या सर्वांनी खाल्ल्या आणि सगळे तृप्त झाले.
तिथून काही दिवस, काही वर्ष निघून गेले आणि एक दिवस पुन्हा तेच साधू महात्मे त्याच रस्त्याने आले. आणि आल्याच्या नंतर मनामध्ये विचार आला की काही वर्षापूर्वी एका गरीबाला इथे मी 20 भाकरी उपलब्ध करून दिल्या होत्या, आता त्या 20 भाकरी तर त्याच्या केव्हाच्या संपल्या असतील, काय त्याचे हाल झाले असेल, कसा तो जगत असेल. मनामध्ये विचार चालला होता. चला म्हणे इथे बघूया कुठे आहे तो, कसा राहतोय तो, जिवंत आहे की गेला, सगळी चौकशी आपण करूया. आणि ज्या वेळेला साधू महात्मा त्या ठिकाणी गेले ना महाराज, त्या ठिकाणी एक मोठा महाल उभा होता. त्या महालाच्या समोर एक मोठा सभा मंडप टाकलेला होता आणि त्या मंडपामध्ये हजारो लोक जेवण करत होते. ज्यावेळेला हे साधू महात्म्याने पाहिलं, साधू महात्म्या त्याच्या जवळ गेले आणि म्हणायला लागले, म्हणे का रे, काही वर्षापूर्वी याच ठिकाणी मी आलो होतो आणि मी तुला 20 भाकरी, तुझ्या आयुष्याच्या शेवटच्या 20 भाकरी तुला आणून दिल्या होत्या. त्यावेळेला तुझी एवढी दुर्दशा असताना आज हे एवढं वैभव तू या ठिकाणी गोळा तरी कसं केलंस? त्याने सांगितलं, महाराज तुम्हाला मी 20 भाकरी मागितल्या, पण 20 भाकरी मी खाल्ल्या नाही, मला 2च भाकरी गेल्या. 2 भाकरीमध्ये माझं पोट भरलं. मी विचार केला उरलेल्या या भाकरीचं मी करू तरी काय? माझ्यासारखी गरीब लोक मला दिसले जगात, माझ्यासारखी गरीब रस्त्याने भटकताना दिसले. उरलेल्या भाकरी मी त्यांना वाटून दिल्या आणि ते खाऊन तृप्त झाले. ज्यावेळेला ही बातमी हळूहळू लोकांना कळायला लागली, रोज लोक मला जेवण आणून द्यायला लागले. मी स्वतः थोडं खात होतो आणि उरलेलं लोकांना वाटून देत होतो. हा माझा नित्यक्रम चालला होता महाराज. रोज कोणीतरी आणायचं. एक दिवस तर एवढं जेवण आलं माझ्याकडे की मी जेवण केल्यावर 100 लोक जेवण करू शकले, एवढं अन्नदान कोणीतरी आणून दिलं. आणि रोज माझ्याकडे जे येत होतं ते मी थोडं खात होतो आणि बाकीचं इतरांना वाटून देत होतो. परिणाम असा झाला महाराज, एक दिवस एका धनवान असलेल्या व्यक्तीजवळ ही बातमी गेली की हा व्यक्ती गरीब लोकांना अन्नदान करतो, गरीब लोकांना खाऊ पिऊ घालतो, म्हणून त्याने मोठा बंगला मला बांधून दिला, मला एक व्यवसाय टाकून दिला. तो व्यवसाय माझी बायको चालवते आणि मी अजूनही रोज हजारो लोकांना इथे पंगत बसून जेवू घालतो. परिणाम असा झाला महाराज, हे अन्नदान ज्या वेळेला तुम्हाला 20 भाकरी मी मागितल्या होत्या, मी तर माझ्यासाठी मागितल्या होत्या, पण मी 2च खाल्ल्या, बाकीच्या लोकांना मी वाटल्या. ते अन्नदान मी तेव्हापासून या ठिकाणी करतोय. पण महाराज मी लोकांना जेवढं दिलं त्याच्या हजारो पटीने माझ्याकडे यायला लागलं. आणि आज ही श्रीमंती, हे वैभव, हे सगळं माझ्याकडे आलं. माझ्या आयुष्यातल्या शेवटच्या 20 भाकरी शिल्लक राहिलेल्या असताना आज हे एवढं मोठं वैभव माझ्याकडे आलं.
दृष्टांत संपला सिद्धांत असा आहे महाराज. या मानवी जीवनामध्ये जगत असताना सुद्धा केवळ स्वतःसाठी जगणं हा स्वार्थ आहे. कधी कधी आपल्या माध्यमातून समाजाचंही भलं व्हावं, समाजही सुखी व्हावा, ही ज्याची भावना आहे. द्यायचं म्हणजे लोकांना पैसाच द्यावा लागतो असं नाही. तुम्ही लोकांना मदतीचा हात देऊ शकता. एखाद्याला तुमच्या खांद्याचा आधार हवा असेल, तुम्ही खांद्याचा आधार देऊ शकता. एखादा रस्त्यावर पडलेला असेल, त्याला उचलून तुम्ही उभं करू शकता. एखादा निराधार असेल समाजामध्ये, त्याला मदतीचा आधार देऊ शकता. एखाद्याला मायबाप नसेल, मायबापाची सावली तुम्ही देऊ शकता. एखाद्याला प्रेम आपण देऊ शकतो. एखाद्याला आपण कायम जर एखादा दुःखी राहत असेल ना, काहीतरी बोलून त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण आपण करू शकतो. आणि या सृष्टीचा नियम आहे महाराज, जे आपण दुसऱ्याला देऊ ना तेच आपल्याला परत मिळणार आहे. सर्वसामान्य शेतकरी वर्ग सर्वांना माहिती आहे, शेतामध्ये जर वांग्याचं बी पेरलं तर वांग्याच्या झाडाला वांगेच लागतात, वांग्याच्या झाडाला काही केळी लागणार नाही. ज्याचं बीज आपण पेरू, जे आपण पेरू तेच त्या ठिकाणी उगवणार आहे. एखाद्याला जर तुम्ही कायम दुःख द्याल, एखाद्याला कायम तुम्ही यातना द्याल, तर त्याच्या हजारो पटीने यातना तुमच्याही जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याला थोडंसं प्रेम द्याल, हजारो पटीने प्रेम तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याचा सतत तुम्ही अपमान कराल तर त्या लाखो पटीने अपमान तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याला सतत घालून पाडून बोलाल तर ते दुःख पुन्हा आपल्या जीवनामध्ये, हे चक्र आहे महाराज असं गोल.